ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. भगवान कपिल देव आपल्या आईला उपदेश करताना म्हणतात, मन जेव्हा विषयामध्ये आसक्त होते तेव्हा ते बंधनाला कारणीभूत होते. पण मनाची ज्या वेळेला आसक्ती परमात्म्यामध्ये होते तेव्हा ते मोक्षाचे कारण होते. भगवंत शरीर पाहत नाहीत पण मन पाहतात. मन मोठे असेल तर भगवंत येतात. मनात राहिलेली अहंता, ममता, तो माझा, तो परका, या गोष्टी मनाला दुःख करतात. हे मनाचे धर्म जे आहेत ते आत्मस्वरूपामध्ये भासतात. म्हणून आत्मा हा स्वतःला सुखी किंवा दुःखी समजतो. वास्तविक आत्मा हा आनंद स्वरूपच आहे. वाईट कामे करण्यासाठी कोणाला प्रेरणा द्यावी लागत नाही, पण पुण्य कामे करण्यासाठी प्रेरणा द्यावी लागते. धार्मिक गोष्टी पाहण्यासाठी, धार्मिक कथा ऐकण्यासाठी, भगवंताचे नाम संकीर्तन करण्यासाठी सर्वांना प्रेरणा द्यावी लागते. सर्वांना सांगावे लागते, चांगले पहा, चांगले ऐका, चांगले खा. परंतु आपण वाईट पाहतो, वाईट खातो, वाईट कामांना प्रेरणा द्यावयाची गरज नाही. यूट्यूबवरील रील पाहताना आपण धार्मिक कथा ऐकणार नाही, इतर वाईट गोष्टी जरूर आपण पाहू. कारण आपले जे मन जे आहे हे अधोगामी आहे. मनाचा स्वभाव हा खाली जाण्याचा आहे, वाईट गोष्टी पाहण्याचा आहे. पाण्याचा स्वभाव जसा उताराकडे वाहण्याचा असतो तसा मनाचा स्वभावही उंच न चढता उताराकडे जाण्याचा आहे. म्हणून मनुष्याने कधीही मनाला वर चढवायचे आहे, चांगल्या गोष्टी पाहायच्या आहेत. कारण मनाला आपणाला प्रभूजवळ न्यायचे आहे, भगवंताच्या भक्तीकडे वळायचे आहे. पाण्याला ज्याप्रमाणे आपण इलेक्ट्रिक मोटर लावून यंत्राच्या साहाय्याने आपल्या घरावरील टाकीवर पाणी चढवतो तसे मनाला तंत्राच्या साहाय्याने, मंत्राच्या साहाय्याने वर चढवायचे आहे. मन हा शब्द जर उलटा केला तर नमः असा होतो. मन हा शब्द जर उलटा केला तर नमः असा होतो. नमः म्हणजे नमन, नम्रता, दीनता. नम म्हणजे नाम घेऊन मनाला सुधारा, भगवंताचे नाम संकीर्तन करा आणि आपल्या मनाला स्थिर करण्यासाठी, मन हे भगवंताच्या भजनाकडे लावण्यासाठी नामजपाची आवश्यकता असते. जप केल्यामुळे मनाची चंचलता आणि मलिनता दूर होते. कुठलाही जप करा, आपली जी इष्टदैवता असेल तिचा जप करा, पण संसाराने बिघडलेले मन ईश्वराचे ध्यान करून सुधारेल. सर्वांच्या अंतरात परमात्मा भरून राहिला आहे, म्हणून तो सर्वांचे दुःख दूर करत नाही. तो आत विराजमान असलेल्या चैतन्य स्वरूप आत्मा, मन, बुद्धी यांना प्रकाशित करतो. भगवंताचे स्वरूप एवढे तेजोमय आहे की आपल्यासारखे साधे जीव भगवंताचे स्वरूप पाहू शकत नाही. भगवंताचे तेजोमय स्वरूप जर आपण पाहू शकत नसलो तर आपल्यासाठी नामस्वरूप मंत्र, भगवंताचे जे नाव आहे ते इष्ट आहे. भगवंताचे स्वरूप जरी लपलेले असले तरी त्यांनी आपले नाव लपवलेले नाही. त्या नामस्वरूप भगवंताचे चिंतन करा. म्हणून परमात्म्याच्या नावाचा दृढ आश्रय धरावा. लौकिक वासनेने बिघडलेल्या या मनाला अलौकिक वासनेने सुधारा. आपण असे ठरवा, मला या जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त व्हायचे आहे, मला भगवंताच्या गावी म्हणजे गोलोकधामाला जायचे आहे, मला या जन्मामध्ये परमात्म्याचे दर्शन घ्यायचे आहे. असे जर आपण ठरवले तर लौकिक भावनेतून दूषित झालेले फसलेले मन सुधरेल.
सांगण्याचे तात्पर्य, वैर वैराने शमत नाही. वैर हे वैराने शमत नाही तर प्रेमाने शमते. तुम्हाला एक मी उदाहरण सांगतो. एक राजाचा बकरा होता. राजाने जाहीर केली की या बकऱ्याचे पोट भरेपर्यंत त्याला जंगलातून चारून आणा. एक मनुष्य राजाकडे गेला. त्याने बकऱ्याला पोटभर गवत चारून राजापुढे आणले. राजाने थोडे ओले गवत बकऱ्यापुढे ठेवले. बकरा गवत खायला लागला. राजा त्या माणसाला म्हणाला, तू याला पोटभर खायला घातलेस, मग त्याने मी ठेवलेले गवत कसे खाल्ले? असा प्रत्येक माणसाने विचार केला. पण तो बकरा राजासमोर गेला की त्याने दिलेले गवत खाई. एका सत्संगी माणसाला वाटले की राजाने बकऱ्याला पोटभर गवत चारण्यामागे काहीतरी रहस्य आहे. तो सत्संगी एक दिवस राजाच्या त्या बकऱ्याला घेऊन जंगलात जातो व त्याला चारण्यासाठी सोडतो. तो बकरा जेव्हा जेव्हा खायचा प्रयत्न करतो तेव्हा तो माणूस त्याला काठीने फटका मारतो. असे अनेक वेळा झाल्यावर त्या बकऱ्याला असे वाटू लागते, आता मी गवताला तोंड लावले तर मला काठीचा फटका बसेल, त्यापेक्षा गवत न खाणे बरे. मग तो सत्संगी माणूस त्या बकऱ्याला घेऊन राजाकडे जातो. राजा त्या बकऱ्यासमोर गवत टाकतो, पण फटका बसेल या भीतीमुळे, आपल्याला मार बसेल या भीतीमुळे तो बकरा गवत खात नाही. हा बकरा म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून आपले मन आहे. हा बकरा दुसरा तिसरा कोणीही नसून आपले मन आहे. बकऱ्याला गवत चारायला घेऊन जाणारा सत्संगी माणूस व इतर माणसे म्हणजे जीवात्मा आणि राजा म्हणजे परमात्मा. मनाला मारा, त्यावर अंकुश ठेवा, त्याला आपल्या विवेकाची काठी मारा, तरच हे चंचल मन जे आहे ते वश होईल. रामदास स्वामींनी मनाला बोध दिला आहे. दृढ वैराग्य, तीव्र भक्ती आणि यमनियमादी अभ्यासाने आपले जे चित्त आहे ते वश होते, स्थिर होते. शेवटी प्रकृती हळूहळू आदर्श होते.
संसाराबद्दल वैराग्य येण्यासाठी जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, दुःखाचे विचार हाच उपाय आहे. या मनुष्य जन्मामध्ये सुखी होण्याचे दोन मार्ग आहेत, एक ज्ञान मार्ग आणि दुसरा भक्ती मार्ग. ज्ञान मार्ग सांगतो, सर्व सोडून भगवंताच्या मागे लागा आणि वैराग्याशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही. ज्ञान मार्गात वैराग्य मुख्य आहे. ज्ञान मार्गात सर्वस्वाचा त्याग करावा असतो. ज्ञान मार्गामध्ये त्याग मुख्य आहे. भक्ती मार्ग सांगतो, सर्वस्वाचा त्याग करणे कठीण आहे, त्यापेक्षा सर्वात ईश्वर आहे, चराचरामध्ये व्यापलेला परमात्मा आहे असे मानून सर्वात भागवत भाव, सर्वात भगवंत आहे असा भाव राखून सर्वाप्रती भगवंत समजून वागावे. भक्ती मार्गामध्ये समर्पण मुख्य आहे. भगवान श्रीकृष्ण सर्वावर प्रेम करतो. भगवंतासारखा प्रेम करणारा कोणीही नाही. एकदा भृगु ऋषी वैकुंठात गेले होते, तेव्हा भगवान श्री हरी नारायण झोपलेले असताना माता लक्ष्मीजी त्यांची चरण सेवा करीत होती. यांना मोठा देव कोण म्हणेल? भृगु ऋषी श्रीहरी नारायणांची परीक्षा घेण्याकरता आले होते. ते झोपलेल्या भगवंताच्या छातीवर लात मारतात. लात मारणाऱ्या ऋषीवर सुद्धा भगवंत प्रेम करतात. ते म्हणतात, हे ऋषीवर, स्वतः भगवंत त्यांचे भृगु ऋषींचे हात पाय आपल्या हातामध्ये पकडून त्यांचे पाय चोपतात आणि म्हणतात, हे ऋषीवर, माझी छाती कठीण आहे आणि तुमचे चरण हे कोमल आहेत. माझ्या वज्रासारख्या छातीवर लात मारून तुमच्या चरण कोमल असल्यामुळे त्यांना दुखापत झाली का? तात्पर्य, भगवंतासारखा, भगवान श्री हरी नारायणासारखा, भगवान श्रीकृष्णासारखा या जगामध्ये सर्व प्राणी मात्रावर प्रेम करणारा असा दुसरा कोणीही नाही. पण हा सारा प्रसंग माता लक्ष्मी यांच्या समोर घडतो. तिला भृगु ऋषीची ही परीक्षा घेण्याची रीत आवडत नाही. तेव्हापासून तिने ब्राह्मणांचा त्याग केला आहे. म्हणूनच ब्राह्मण गरीब असतात. कोणत्या स्त्रीला असे आवडेल की जिच्या समोर तिच्या नवऱ्याला मारहाण होते, तिच्या नवऱ्याच्या छातीमध्ये लाथ मारली जाते. म्हणून माता लक्ष्मींनी ब्राह्मणांचा त्याग केला आणि त्यांना शाप दिला, मी तुमच्याकडे कधीही राहणार नाही. शरीराशी संबंध असल्यामुळे मनुष्य दुखी होतो असे ज्ञानी मानतात. म्हणून ज्ञानी माणसे शरीरावर प्रेम करत नाहीत. ज्ञानी म्हणतात प्रेम हे परमात्म्यावर करावे. एकतर सर्वावर प्रेम करा किंवा सर्वाचा त्याग करा. सर्वांचा त्याग करणे शक्य नसेल तर सर्वांभूती परमेश्वर समजून सर्वावर प्रेम करा किंवा सर्वाबद्दल वाटणाऱ्या ममतेचा त्याग करा. आपले संपूर्ण जीवन ईश्वराला अर्पण करावे. सर्व फलांचा त्याग करावा. प्रत्येकाबद्दल ममता, आपलेपणा वाटणे व समर्पण मार्ग हे जीवनाचे सार होय. एका गोष्टीबद्दल ममता वाटणे हा स्वार्थ मार्ग आहे. जागृत कोणाला म्हणावे मग? जे मनानेच विषय सुखाचा त्याग करतात व भगवन नामाचा जप करतात ते जागृत. तुलसीदास म्हणतात, जेव्हा विषय विलासावर वैराग्य येते तेव्हा समजावे की हा जीव जागृत आहे. कपिल मुनी आपल्या मातेला सांगतात, हे माते, अनादी काळापासून हे मन संसारात भटकत आलेले आहे. सत्संगाचा आणि वासनेचा त्याग केला तरच मन सुधारेल. विदेही पुरुष संग अथवा आसक्ती यांना आत्म्याचे बंधन मानतात, परंतु हा संग अथवा आसक्ती एखाद्या महात्म्याबद्दल असेल तर मोक्षाचे द्वार उघडेल, म्हणून सत्संग करावा. देवहूती म्हणते, हे भगवान, हे कपिल, मला या जगात संत कुठे दिसत नाहीत. तेव्हा कपिल भगवान म्हणतात, हे आई, तू जर संत झालीस तर तुला संत मिळेल. एकनाथ, तुकाराम, नरसिंह हे ग्रस्ताश्रमी होते, ते घरात राहून संत झाले. संताची लक्षणे जर जीवनात उतरवली तर संत होता येते. सत्संगाशिवाय सुख नाही, संत झाल्याशिवाय संत मिळणार नाही. दृष्टीप्रमाणे दृष्टी दिसते, या दृष्टीप्रमाणे सृष्टी दिसते. आपण जसे पाहाल तसे आपणाला दिसेल. आपण चांगले पाहिले तर चांगले दिसेल, वाईट पाहिले तर वाईट दिसेल. सांगण्याचे तात्पर्य, हनुमानजी महाराज यांचे डोळे लाल झाले तेव्हा त्यांना पांढरे फुल सुद्धा लाल दिसले. ही गोष्ट एकनाथ महाराजांनी सांगितली आहे. रामायणातील सुंदरकांडात ही कथा आहे. सुंदरकांडामध्ये सगळे सुंदर आहे, म्हणून त्या कांडाचे नाव सुंदरकांड आहे. हनुमानजी महाराजांना सीतामाईचे पराभक्तीचे दर्शन होते. ब्रह्मचारी आणि रामनामाची शक्ती असली तर माणूस संसार समुद्र ओलांडतो. समुद्र ओलांडून हनुमानजी महाराज अशोकवनात जातात. एकनाथ महाराज त्यांच्या कथेत सांगतात, ज्यावेळी हनुमानजी महाराज अशोकवनात गेले होते तेव्हा झाडावर पांढरी फुले फुलली होती. सीतामाई जेथे असेल तेथे अशोकवन, जेथे भक्ती आहे तेथे शोक नाही. सीता ही रामभक्ती आहे. रामाच्या भक्तीने तिच्या मनातील शोक नष्ट झाला होता. ते वन अशोकवन झाले होते. एकनाथ महाराजांची ही कथा ऐकण्यास, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांची ही कथा ऐकण्यास हनुमानजी महाराज आले होते. अशोकवनातील झाडावर पांढरी फुले फुललेली होती. ते ऐकताच हनुमानजी महाराज प्रकट होतात. ते त्यांना म्हणतात, महाराज तुम्ही खोटे बोलत आहात. मी सीतामाईच्या शोधात ज्या वेळेला अशोकवनामध्ये गेलो होतो तेव्हा मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेली फुले ही पांढरी नव्हती, ती फुले लाल होती. एकनाथ महाराज म्हणतात, मी जे पाहिले त्यांचे वर्णन करीत आहे.
शेवटी हनुमानजी महाराज आणि एकनाथ महाराज दोघेही मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्राजवळ जातात. तेव्हा राम त्यांना सांगतात, मर्यादा पुरुषोत्तम जे भगवान शिवशंकर यांचे आराध्य दैवत आहे ते त्यांना सांगतात, हे नाथ महाराज, हे हनुमानजी, तुम्ही दोघेही खरे बोलत आहात. अशोकवनातील फुले ही पांढरीच होती, पण माझा परमभक्त हनुमंताचे डोळे क्रोधाने लाल झाले होते, त्यामुळे ती फुले त्यांना लाल दिसली. सांगण्याचे तात्पर्य, मनुष्याची दृष्टी जशी असेल त्याला सृष्टी तशी दिसते. दुर्योधनाला या जगामध्ये कोणीच संत दिसला नाही आणि युधिष्ठिर धर्मराजाला कोणीही दुर्जन दिसला नाही, त्याला सारे सज्जनच दिसले. संताच्या लक्षणात सहनशीलतेला प्राधान्य आहे. जेवढे सहन कराल तेवढे सुखी व्हाल. संताची चरित्रे वाचली तर असे लक्षात येते की संतांनी खूप दुःख सहन केले आहे, पण त्या दुःखाचा परिणाम त्यांच्या मनावर झाला नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं.